नाशिक येथील नामको चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव व जैन ओसवाल बोर्डिंग नाशिकचे सेक्रेटरी तसेच सकल जैन समाजातील सामाजिक कार्यकर्ते शशिकांत शिवचंद पारख यांच्या कार्याची दखल घेऊन नुकताच आनंद ऋषीजी मसा गंज केशरी गणेशलालजी मसा युवाचार्य महेंद्र ऋषीजी प्रकाश मुनीजी आदी विविध मान्यवरांच्या उपस्थित गुरुश्री सौभाग्य गौरव पुरस्कार म्हणून त्यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी शिर्डी येथील उद्योजक विजय पारख, अजित पारख, संदीप पारख, गोकुळ ओस्तवाल, किशोर गंगवाल आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना महेंद्र ऋषीजी मसा म्हणाले की शशिकांत पारख यांचे कार्य मोठे असून वैद्यकीय सेवा, आरोग्य सुविधा, कॅन्सर उपचार, शैक्षणिक कार्य यासाठी महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात त्यांचे कार्य अग्रस्थानी आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. उद्योजक शशिकांत पारख म्हणाले की समाजभूषण पुरस्काराच्या माध्यमातून दखल घेण्यात आल्यामुळे भविष्यात चांगल्या प्रकारे काम करण्याची प्रेरणा मिळणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी विजय संकलेचा, नचिकेत बाफना, राहुल समदडिया आदी जण उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी किशोर पाटणी, शिर्डी.